प्राचीन काळातील गोष्ट आहे. त्या काळात देव, दैत्य, ऋषी आणि मानव यांच्यात सत्त सामर्थ्य, पराक्रम आणि गर्व यांची चुरस लागलेली असे. प्रत्येक जण आपल्या सामर्थ्याचा गाजावाजा करत असे. या अशा काळात शनिदेवांनाही आपल्या शक्तीचा प्रचंड गर्व झाला होता. सूर्याचा पुत्र म्हणून त्यांची कीर्ती होतीच, पण त्यांच्या वक्रदृष्टीने कोट्यवधी लोकांना संकटात टाकले होते. परंतु त्याच वेळी पवनसुत हनुमानजींच्या पराक्रमाची कीर्ती सर्वत्र पसरलेली होती. लोक सांगतात की असा बलवान योद्धा पृथ्वीवर कुठेच सापडणार नाही. शनीच्या कानावर ही बातमी पडली आणि त्यांचा गर्व दुखावला गेला. तो वानर माझ्यापेक्षा बलवान, शनी स्वतःशीच कुजत म्हणाले. गर्वाने भरलेल्या शनिदेवांनी ठरवलं की हा वानर खरंच बलवान आहे की नाही याचा निकाल युद्धातूनच लागेल. त्यांनी हनुमानजींना आव्हान देण्याचा निर्धार केला. एका शांत संध्याकाळी पवनपुत्र हनुमान एका निर्जन स्थळी बसून प्रभू श्रीरामांच्या ध्यानात मग्न होते. त्यांचा चेहरा शांत, डोळे मिटलेले आणि मन प्रभू रामांच्या चरणी अर्पण झालेले होते. त्यावेळी शनिदेवांनी तिथे प्रवेश केला. त्यांनी गर्जना केली, हे वानरा, मला कळलं की तू अतिशय बलवान आहेस, पण आज मी तुला आव्हान देतो, ये माझ्याशी युद्ध कर. हनुमानजींनी डोळे उघडले. त्यांचा चेहरा शांत होता. ते म्हणाले, शनिदेवा, मी सध्या माझ्या प्रभूंच्या ध्यानात आहे. कृपया येथे गोंधळ करू नका. तुम्ही माझ्यासाठी मान्यवर आहात. कृपया शांत रहा. पण शनिदेव कुठल्या थांबणायातले नव्हते. माझं आव्हान नाकारतोस, मग माझं सामर्थ्य तुला दाखवावंच लागेल, ते संतापाने ओरडले. हनुमानजींनी शांतपणे उत्तर दिलं, ठीक आहे शनिदेवा, तुम्हाला जर युद्ध करायचं असेल तर मला तुमचा गर्व शांत करावाच लागेल. हनुमान उभे राहिले. त्यांच्या शरीरातील तेज आणि सामर्थ्याने संपूर्ण परिसर प्रकाशमान झाला. युद्धाला सुरुवात झाली. दोघांमध्ये घमासान युद्ध झालं. शनिदेवांनी आपली संपूर्ण शक्ती लावली, पण हनुमानजींच्या बलासमोर ते टिकू शकले नाही. शेवटी हनुमानजींनी आपल्या विशाल शेपटीने शनिदेवांना घट्ट बांधलं. ते जणू एक अटबंधन होतं.
शनिदेव त्यांच्या शक्तीचा वापर करूनही त्या बंधनातून सुटू शकले नाही. त्यांनी प्रचंड वेदना सहन केल्या. हनुमानजींनी त्यांना शेपटीने उचलून दगडांवर झटकत झटकत फिरवलं. प्रत्येक झटक्याने त्यांचा गर्व आणि अहंकार तुकडे तुकडे होत गेला. शेवटी पीडित आणि लज्जित झालेल्या शनिदेवांनी विनवणी केली, पवनसुत, कृपा करून मला माफ करा. मला सोडा. माझा गर्व नष्ट झाला आहे. आता मी तुमच्या पुढे लीन झालो आहे. हनुमानजींना दया आली. त्यांनी शनिदेवांना सोडत त्यांना तेल दिलं. हे तेल लावा, तुमच्या वेदना कमी होतील. शनिदेवांनी ते तेल आपल्या शरीरावर लावलं आणि त्यांच्या संपूर्ण वेदना क्षणात दूर झाल्या. त्यांचे शरीर शांत आणि सौम्य झालं. शनिदेवांनी नम्रतेने सांगितलं, हनुमानजी, तुमच्यामुळे मला जीवनाचा सर्वात मोठा धडा शिकायला मिळाला. मी आता गर्व सोडतो. या दिवसापासून जो कोणी मला तेल अर्पण करेल त्याच्यावर माझी कृपा कायम राहील. त्या दिवसापासून शनिदेवांना तेल अर्पण करण्याची परंपरा सुरू झाली. जेव्हा भक्त शनिदेवांना तेल अर्पण करतात तेव्हा त्यांच्या जीवनातील संकट दूर होतात आणि त्यांच्यावर शनीची विशेष कृपा होते. विशेष सूचना. एक. शनिदेवांना तेल अर्पण करताना तेलात आपला चेहरा पहा, यामुळे शनीच्या दोषांपासून मुक्ती मिळते. दोन. शनिवारी मोहरीच्या तेलाने शरीराला मालिश करा, त्यामुळे शरीराचे त्रास कमी होतात. तीन. शनिदेवांशी संबंधित त्वचा, हाड आणि दात यांची काळजी घेतली जाते. ही गोष्ट आपल्याला शिकवते की गर्वाचा अंत नेहमी नम्रतेत होतो आणि भक्तीच्या माध्यमातून कोणतंही संकट दूर केलं जाऊ शकतं.